काहीच कारण नाही, बस व्यक्ती स्वतंत्र आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की सर्वांना ज्याला ज्याला लोकसभा लढायची त्यांनी लढावं. मी लढू लागलो.
तर तुम्हाला आधी पण औरंगाबाद मागायचा चान्स होता, मग आता का मागता?
नाही, मी आधी मागितलं होतं तुम्हाला, तुमच्या समोर सांगितलं होतं हे उमेदवार आहे, हे उमेदवार आहे. आपला औरंगाबादचा ज्यावेळेस इंटरव्ह्यू झाला त्यावेळेस तुम्हाला आठवण असेल तर मला माहित नाही, पण मागितलेलं होतं मी.
ते तुम्ही स्वतःसाठी उमेदवारी नाही मागितली ना औरंगाबाद आधी पण?
नाही, त्यावेळेस तुम्ही मी तुम्हाला सांगितलं मी उमेदवार आहे, कल्याण उमेदवार आहे, अजून नामदेवराव आहे, त्यामुळे सर्व उमेदवार.
मी जालन्याविषयी बोललो ना.
नाही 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 पहिली पहिली आमची जी तुम्हाला माहित नसेल, जी जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये जे उमेदवारांची यादी बनली त्याच्यामध्ये नितीन स्वतः उभा राहिला. नितीनने सांगितलं की उमेदवार अब्दुल सत्तार असावा. मी म्हणलं पक्षाने आपल्याला दिलं तर काही हरकत नाहीये, मी लढेल. आणि आता लढू लागलो,
पण आता आता उमेदवार जाहीर झाला मग.
मग म्हणून तर लढू लागलो ना आता. <laughs> त्याचे कारण दाखवणं काही आवश्यक नसतं. निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये निवडणूक लढावी ही कार्यकर्त्याची भावना आहे, ती भावना समोर घेऊन मी लढू लागलो.
मग तुम्ही काँग्रेसचा राजीनामा देणार, पक्षातून बाहेर पडणार,
दिला दिला विधानसभेचाही दिला,
कुणाकडे पाठवणार?
अध्यक्षाकडे द्यावं, ज्याच्याकडे द्यावं लागतं त्यालाच पाठवावं लागतं, ते दुसऱ्याकडे कसं पाठवता येईल?
पण ते स्वीकारतील?
आता त्यांची मर्जीची गोष्ट आहे. मी माझ्या पायातून मुक्त झालो लढण्यासाठी,
तुम्ही आधी पण जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला पण घेतला नाही.
ते त्यांनी स्वीकारलं नाही, मी काय करू त्याला आता? माझ्या पद्धतीने मला जे कळतं ते मी करतो लोकशाही पद्धतीने. आणि शेवटी कसं आहे की माणसाला निवडणूक लढवायची आपली काही लायकी आहे का नाही लोकांसमोर ती दाखवायची. लोकांसमोर भीक मागायची, मतं दिले तरी खुश, नाही दिले तरी खुश.
पण काय पक्षाच्या काय ऐकलं नाही, पक्ष तुमचं ऐकत नाही असं?
काहीच नाही. पक्षाने पक्षाने काही ऐकलं बी नाही, मी पक्षाला काही बोलत बी नाही. पक्षाला दोष कशाला देऊ मी? मला निवडणूक लढायची, मी निवडणूक लढणार. नशीब आजमायचं मला. मेरे नसीब में तू है क्या नहीं, ऐसा खासदार की है क्या नहीं, इतना नहीं करना है बस, कुछ नहीं. मैं ऐसा किसी पे नाराज नहीं, किसी पे कुछ नहीं. आपण
पण झांबडांनी म्हटलं की मी तुम्हाला भेटतो, माझी चूक झाली असेल तर माफी मागेल.
मला मला कोणाची चुकीचा प्रश्नच नाहीये. मला कोणाची चुकीचा प्रश्न नाही. त्यांचा फोन आला, मी त्यांना म्हणलं मला फोनवर बोलू नका, तुम्ही तुमचा सन्मानाने राहा, तुम्हाला तुमच्या शुभेच्छा. मला माझ्या निवडणुकीमध्ये मी निवडणूक लढणार, मी डिक्लेअर केलं निवडणूक लढणार लढणार. पहिल्या वेळेस मी बोललो होतो, रंगनाथ काळे काँग्रेसचे उमेदवार होते त्यावेळेस मी बोललो होतो, हे आबा आले तर माझ्याकडे, मी म्हणलं आबा मी लढणार, मला एक तर मत मिळेल, मी एक मतावर खुश राहणार. कार्यकर्ता नाही मी, मी काय नेता आहे का? कार्यकर्त्यांनी निवडणूक लढायला पाहिजे. सर्व कार्यकर्त्यांच्या इच्छा आहे, मी ते निवडणूक लढणार. आणि माझ्या समाजाच्या बी लोकांच्या भावना आहे, दलित, मुस्लिम, मराठा, मुस्लिम, तेली, कोळी, माळी, राजपूत, धनगर, छोटे मोठे सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मी निवडणूक लढावी, आपल्या आपले नशीब लोकांच्या समोर आजमावे, आणि ते करू लागलो, लोकशाही पद्धतीने करू लागलो. काय त्याच्यामध्ये निवडणूक लढणं हा गुन्हा असेल तर मग मी गुन्हा करू लागलोय.
तुमचं.
या निर्णयामुळे खैरेंना फायदा होईल.
कोणाचं नुकसान होईल हे तर निवडणुकीचा ज्या वेळेस सत्ता तेवीस तारखेला निर्णय लागेल त्याच वेळेस कळेल कोणाचा निर्णय फायदा का नुकसान. नुकसान आणि फायद्याची चिंता मी कशाला करावी? ज्याला चिंता असेल त्यांनी करावी.
सर, या संदर्भात पक्षश्रेष्ठींकडे.
मला कोणाचा आमंत्रणाची आवश्यकता नाही. मी निवडणूक लढू लागलो, मला निवडणूक लढायची आहे. तुम्ही मला निवडणूक लढण्यापासून थांबवत असाल तर तुम्ही घटनेचं उल्लंघन करू लागले, तुम्ही व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणू लागले. कोणी माझ्यावर दबाव टाकून मला निवडणूक लढू द्यावी ही हात जोडून नम्र विनंती.
सत्तार सर, माझ्याशी तुमचं ऐकत नाही, तुमचे निर्णय त्यांना मान्य होत नाही, त्याची नाराजी कुठंतरी.
मी कोणाला वाईट बोलणारच नाही यावेळेस. मी कशाला कोणाला वाईट बोलू? माझा कोणी ऐको ना ऐको, माझा आत्मा माझा ऐकतोय. मी माझ्या अंतरात्माने हा निर्णय घेतलेला आहे आणि अंतरात्माचा ऐकणार नाही तर मग तो माणूस राहणार नाही. माझ्या अंतरात्माने सांगितलं लढा लढा, माझी अंतरात्मा सांगितली नाही लढा नाही लढा. माझा आहे तो व्यक्ती स्वतंत्र आहे ना, मी कोणाचा गुलाम नाही आहे, मी हुकमी एक्का आहे.
पण राजकारणामध्ये अशोक चव्हाणांची जेवढी जवळीक बघता, अशोक चव्हाणांचा फोन आल्यानंतर तुम्ही फेरविचार करणार आहे?
त्यांचा फोन आला, मी नाही घेतला. मग विचार करण्याचा प्रश्न कुठे आला? त्यांचा फोन मला अनेक लोकांची फोन आली, मी फोन घेतलाच नाही कोणाचा. मी फोन फोन ठेवतच नाही आता खिशामध्ये, तर कशाला घ्यायचं? कोणाशी फोनवर बोलत नाही आता. माझा नशीब आजमावायचं मला. मी जे छत्तीस वर्ष कार्यकर्ता म्हणून काम केलं त्याची पावती लोक काय देतात हे बघायचं. कदाचित माझा चूक असेल तर मला लोक शिक्षा देतील, पण मी लोकमताची शिक्षा घेणार आता. नेत्याची किंवा कार्यकर्त्याच्या मोठ्या दबावामुळं किंवा अजून कोणाच्या दबावामुळं वागत नाही मी. जनता जनार्दन आहे, जनता जनार्दन जो निर्णय देईल, जे घेईल ते मला मान्य राहील.